ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाण्याचे महत्व देशाला पटवून देण्यासाठी जागतिक जल दिन पाळला जावा. 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून पाळला जातो, कारण एक एक पाण्याचा थेंब म्हणजे काय महत्त्व असते हे पटवून देण्यासाठी म्हणून हा दिवस पाळला जातो.
पाणी म्हणजे जीवनासाठी सर्वस्व आहे. एखाद्या वेळी पावसाळ्याच्या हंगामामध्ये पाऊसच पडला नाही तर शेतकऱ्यांनी जगवलेल्या शिवारातल्या उभ्या पिकांना पाणी मिळणार नाही. गुराढोरांना व माणसाला पाण्याची कमतरता भासली तर वणवण भटकावे लागते. सध्या रखरखत्या उन्हाचा दिवस असून या उन्हाळ्यात नद्या नाल्यांना पाणी नसल्याने आटतच आहेत. मानवी जीवनासाठी, पशुपक्ष्यांसाठी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून तर पाण्याचा वापर करत असताना खूप काटेकसरीने वापर केला पाहिजे, तरच पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सर्वत्र जीवसृष्टी फुलते. मानवाला निसर्गाची मिळालेली एक अनमोल देणगी असली तरी पाणी म्हणजे मानवी जीवनाला एक महत्त्वाचा घटक समजून पाणी हेच जीवन हे सर्वांना कळलं पाहिजे. म्हणूनच 22 मार्च जागतिक जलदिन म्हणजे सर्वांगीण जीवनासाठी अमृतधारा होय. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.